Ahamadabad विमान दुर्घटनेनंतर राजीनामा घेतला जाणार की मोदानीला नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळणार, हाच एक प्रश्न सोशल मीडियावर विचारला जातोय. नमस्कार मित्रांनो, मी वैभव छाया. काल बारा जून दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण देशाला हादरवणारी एक अतिशय भयानक अशी दुर्घटना घडलेली आहे. Ahamadabad इथं एअर इंडियाचं flight A I one seven one, ज्यात दोनशे बेचाळीस प्रवासी होते, उड्डाणानंतर अवघ्या एका मिनिटात मेघानी नगरच्या रहिवासी भागात कोसळलं. या दुर्घटनेत एकही प्रवासी जिवंत राहू शकलेला नाही. त्यासोबतच ज्या रहिवासी विभागात हे विमान कोसळलं तिथं राहणारे किंवा तिथं त्या क्षणी उपस्थित असलेले किती लोक या दुर्घटनेत मरण पावलेत याची अजून खबरबात मिळालेली नाहीये. माध्यमांमध्ये बातम्यांचा ओघ जोरदार सुरू आहे आणि या बातम्यांमध्ये एक सुरीपणा देखील आहे. तर तो काय आहे माहितीये तुम्हाला? कदाचित तुमच्या निरीक्षणात देखील आलेलं असेल. विमान अकरा वर्षे जुनं होतं. नवीन विमानांची गरज आहे. या दोन अँगल पुढे जुनी विमानं वापरात आणणारी यंत्रणा जबाबदार आहे याबद्दल मात्र माध्यमात चकार शब्द काढत नाहीयेत किंवा काढला जात नाहीये. माध्यमांना दोनशे बेचाळीस प्रवाशांच्या मृत्यूचं सोयरसुतक नाही, पण नवीन विमानांच्या खरेदीचा मुद्दा अधिक तीव्र वाटतोय. दोषी राहिलेत बाजूला आणि त्यांना काहीतरी वेगळंच वाटतंय. पण Ahamadabad विमान दुर्घटनेनंतर राजीनामा घेतला जाणार की मोदानीला नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळणार, हा एक प्रश्न सोशल मीडियावर विचारला जातोय. कारण ही केवळ एक दुर्घटना नाही, तर आपल्या देशाच्या नागरी उड्डयन व्यवस्थेतल्या गंभीर त्रुटींचा परिणाम आहे. म्हणून ही योग्य वेळ आहे जेव्हा आपण या दुर्घटनेच्या पाठी खाजगीकरणाची जी विषारी मुळं घट्ट होत चालली आहेत ना, त्यावर बोललं पाहिजे. कारण आज ते दोनशे बेचाळीस लोक या धोरणांपायी भयानक मौतीनं मृत्युमुखी पडलेत. उद्या कदाचित हीच वेळ आपल्यावरही येऊ शकते. आपणही प्रवास करतोच की विमानानं. परवाची मुंबईची घटना ताजीच आहे. मुंबईची लोकल हळूहळू खाजगीकरणाच्या दिशेने चाललेली आहे. विमानसेवा तर कधीच खाजगी झालेली आहे. जेव्हा एअर इंडियाचं खाजगीकरण होत होतं तेव्हा भांडवलवादाच्या खोट्या बुरख्याला भुललेल्या लोकांनी जोरदार टाळ्या वाजवल्या होत्याच ना. टाटा समूहानं किती मोठमोठ्या वल्गना केल्या होत्या. सोशल मीडियावर जबरदस्त पी आर कॅम्पेन राबवलेलं होतं. सगळं तुम्हाला आठवत असेलच ना. काय झालं त्या वल्गनांचं? त्यावर आपण बोललं पाहिजे. आणि Modi सरकारच्या अकरा वर्षांच्या कारभारात नैतिक जबाबदारी टाळण्याच्या प्रवृत्तीबद्दल आपण विशेष बोललं पाहिजे. तसंच भाजप सरकारच्या काळातील दुर्घटनांनंतर कशा प्रकारे त्यांच्या कॉर्पोरेट मित्रांना फायदा मिळाला यावरही चर्चा झाली पाहिजे. कारण जेव्हा केव्हा अशी दुर्दैवी घटना घडते तेव्हा एक वाक्य हमखास वापरलं जातं, या घटनेचं या दुर्घटनेचं राजकारण करू नका. ऐकलं ना? या घटनेचं राजकारण करू नका म्हणजे या घटनेवर कोणी काही बोलू नका असंच एक प्रकारे सुचवायचं असतं. आपणही पिअर प्रेशरमध्ये येत या घटनेवर मग काही बोलत नाही आणि आपलं मौन हे दोषींना वाचवण्यासाठीच उपयोगात येत असतं. म्हणून बोललं पाहिजे. दुर्दैवी घटनेवर बोलणं म्हणजे राजकारण करणं असेल तर दोषींवर न बोलणं हा मोठा गुन्हाच आहे, म्हणून आपण बोललं पाहिजे. आणि या नोटवर आपण सुरुवात करूयात आजच्या विषयाला आणि या विषयावरच्या चर्चेला. आपण सुरुवात करूयात Ahamadabad विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीपासून.
Ahamadabad च्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे जाणाऱ्या एअर इंडियाच्या फ्लाईट ए I one सेवननं बारा जून दोन हजार पंचवीस रोजी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी, दुपारच्या एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी उड्डाण केला. विमानानं अवघ्या सहाशे फुटाचीच उंची गाठली होती आणि तेवढ्यात चारशे पंच्याहत्तर फूट प्रति मिनिटाच्या वेगानं ते विमान खाली कोसळलं. एअर ट्रॅफिक कंट्रोल एटीसीला विमानाने मे डे कॉल दिला होता, पण त्यानंतर कोणताही संपर्क झालेला नाही. विमान कोसळलं आणि त्याला आग लागली, ज्यामुळे संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले. माहिती अशी मिळाली आहे की या विमानात एकशे एकोणसत्तर भारतीय, त्यात त्रेपन्न ब्रिटिश, एक कॅनेडियन आणि सात पोर्तुगीज प्रवासी होते. याशिवाय दोन पायलट आणि दहा केबिन क्रू मेंबर्स होते. यापैकी सात मराठी प्रवाशांचा समावेश होता. त्यांची नावं महादेव पवार, आशा पवार, मयूर पाटील, अपर्णा महाडिक, मैथिली पाटील, दीपक पाठक आणि रोशनी सोंगरे. या दुर्घटनेसंदर्भात जी काही प्राथमिक माहिती दिली गेली त्यानुसार विमानात तांत्रिक बिघाड झाला असावा असं म्हटलं गेलंय. पण यामागे आहे एअर इंडियाच्या व्यवस्थापनातील गंभीर त्रुटी आणि खाजगीकरणाचं धोरण हे या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे, ज्याने सुरक्षेला, प्रवाशांच्या सुरक्षेला दुय्यम स्थान दिलं. दोन हजार एकवीस मध्ये Modi सरकारनं एअर इंडियाचं खाजगीकरण करत ती टाटा समूहाला विकली. टाटा समूहानं मोठमोठ्या घोषणा केल्या. एअर इंडियाचा दर्जा सुधारणार, सेवा जागतिक स्तरावर नेणार आणि प्रवाशांची सुरक्षा सुनिश्चित करणार. पण प्रत्यक्षात काय झालं हे जरा आपण तीन मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊया. त्यातला पहिला मुद्दा आहे कर्मचाऱ्यांचा. त्या कर्मचाऱ्यांची कपात केली आणि त्यांच्या सुविधा बंद करून टाकल्या. टाटा समूहाने सर्वात आधी एअर इंडियाच्या निवृत्त कर्मचाऱ्यांच्या सुविधा बंद करून टाकल्या. सर्वच कर्मचाऱ्यांचे पगार कमी करून टाकले, म्हणजे जे सेवेत आहेत ते. कर्मचाऱ्यांच्या कामाच्या शिफ्ट आणि त्यांच्या कामाचे तास वाढवले आणि अनुभवी कर्मचाऱ्यांना स्वेच्छानिवृत्ती घेण्यास भाग पाडलं. यामुळे अनुभवी तांत्रिक कर्मचारी आणि पायलट यांची भयानक कमतरता निर्माण झाल्याचं अनेक लोकांकडून आजही दबक्या आवाजात बोललं जातं. दुसरा मुद्दा आहे जुन्या विमानांचा. एअर इंडियाच्या ताफ्यात अजूनही अनेक जुन्या Airbus A three two zero आणि बोईंग सेवन फोर सेवन विमानांचा वापर होतोच आहे. या विमानांच्या देखभाल आणि अपग्रेडवर पुरेसा खर्च झालेला नाही असंही अनेक जण बोलत आहेत. आज कोसळलेलं विमान देखील याच जुन्या ताफ्यातील आहे असं बोललं जातं. तिसरा मुद्दा आहे टाटा समूहाकडून नफ्याला दिलं गेलेलं प्राधान्य. टाटा समूहाने नफ्यावर लक्ष केंद्रित केलं, पण सुरक्षेच्या बाबतीत मात्र दुर्लक्ष केलं. दोन हजार तेवीस मध्ये एअर इंडिया आणि विस्ताराचं विलिनीकरण झालं, ज्यामुळे कर्मचाऱ्यांवरील ताण प्रचंड वाढलाय आणि त्याचा थेट परिणाम देखभाल यंत्रणेवर झाल्याचं सगळ्यांकडून बोललं जातंय आणि टाटाच्या कर्मचाऱ्यांकडून बोललं जातंय. खाजगीकरणानंतर एअर इंडियाची सुविधा सुधारण्याऐवजी बिघडली. दोन हजार बावीस मध्ये एअर इंडियाच्या विमानात एका प्रवाशाला कॉक्रोच आढळलं होतं. दोन हजार तेवीस मध्ये एका फ्लाईटला तांत्रिक बिघाडामुळे इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये ही भयंकर दुर्घटना घडलेली आहे. टाटा समूहाच्या दाव्यांची ही वास्तविकता.
आज भारताचे नागरी उड्डयन मंत्री कोण आहेत आणि ते काय करतात हे माहीत नाही. सध्या नागरी उड्डयन मंत्रालय कुणाच्या हातात आहे हे देखील लोकांना नीटसं माहीत नाही. तेच काय, एक अर्थ खातं सोडलं तर इतर खात्यांचे मंत्री कोण आहेत ते देखील लोकांना नीट माहिती नाहीये. पण माझा प्रश्न वेगळा आहे. जेव्हा विमान कंपन्या खाजगी आहेत, विमानतळ खाजगी आहेत, तेव्हा या मंत्र्यांचं नेमकं काम तरी काय उरलेलं आहे बरं? हे जरा आपण आणखी एका तीन मुद्द्यांच्या पॅटर्नमध्ये समजून घेऊया. यात पहिला मुद्दा येतो नागरी उड्डयन मंत्रालयाची भूमिका. मंत्रालयाचं काम आहे विमान वाहतुकीचं नियमन करणं, सुरक्षेचे नियम लागू करणं आणि विमानतळाच्या सुविधांची देखरेख करणं. पण खाजगीकरणानंतर मंत्रालयाने आपली जबाबदारी खाजगी कंपन्यांवर ढकलली. मग मंत्रालयाकडे काय काम उरलंय? हा खूप मोठ्या संशोधनाचा विषय बनलेला आहे. दुसरा मुद्दा येतो डीजीसीएची निष्क्रियता. Directorate General of Civil Aviation म्हणजेच डीजीसीए ही मंत्रालयाअंतर्गत येणारी संस्था आहे, जी विमानांच्या सुरक्षेची तपासणी करते. पण डीजीसीएने गेल्या काही वर्षात अनेकदा जुन्या विमानांना उड्डाणांची परवानगी दिली आहे, ज्यामुळे अशा दुर्घटना घडतायत हे सगळीकडे बोललं जात आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे मंत्र्यांचं मौन. आजच्या दुर्घटनेनंतर नागरी उड्डयन मंत्र्यांनी कोणतंही ठोस निवेदन दिलेलं नाही. त्यांनी ना जबाबदारी स्वीकारली ना चौकशीचं आश्वासन दिलं. हे आहे त्यांचं खरं योगदान. खाजगीकरणाच्या नावाखाली सरकारने आपली जबाबदारी झटकली, पण जेव्हा दोनशे बेचाळीस प्रवाशांचा जीव जातो तेव्हा कोण जबाबदार आहे याचं उत्तर हवं. टाटा समूह, डीजीसीए की मंत्रालय की थेट पंतप्रधान नरेंद्र Modi ज्यांनी हे खाजगीकरण लादलं? की यातही जबाबदार विरोधी पक्षच आहेत? नेहरू आहेत का? इंदिरा गांधी आहेत का? कारण काँग्रेसच्या काळात जेव्हा अशा दुर्घटना घडायच्या तेव्हा मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामे दिलेले आहेत किंवा ते देऊ केलेले आहेत. याची काही उदाहरणं मी तुमच्यासाठी सादर करतो. एकोणीसशे छप्पन्न साली मेहबूबनगर, आंध्र प्रदेशात एक रेल्वे दुर्घटना घडली होती. आंध्र प्रदेशात झालेल्या या रेल्वे दुर्घटनेत एकशे बारा प्रवासी मृत्युमुखी पडले. तेव्हाचे रेल्वे मंत्री लाल बहादूर शास्त्री यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत राजीनामा दिला. पंडित नेहरूंनी त्यांचा राजीनामा न स्वीकारता त्यांना पुन्हा नियुक्त केलं आणि परिस्थिती हाताळायला भाग पाडलं. पण ही शास्त्रीजींची जी कृती आहे ना, आजही सगळ्यांना प्रेरणादायी आहे. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झालेली एअर इंडियाची दुर्घटना. एअर इंडियाचं विमान सौदी अरेबियात कोसळलं, ज्यात तीनशे एक प्रवासी मृत्युमुखी पडले. तत्कालीन नागरी उड्डयन मंत्री भगवत झा आझाद यांनी राजीनाम्याची तयारी दर्शवली, पण सरकारने त्यांना थांबवलं. एकोणीसशे नव्याण्णव साली गोंडा इथं रेल्वे दुर्घटना घडली. उत्तर प्रदेशातल्या या घटनेत तीनशेहून अधिक प्रवासी मृत्युमुखी पडले होते. तेव्हा तत्कालीन रेल्वे मंत्री नितीश कुमार यांनी राजीनामा दिला, जो स्वीकारला गेला होता. दोन हजार चार साली चेन्नईमध्ये विमान दुर्घटना घडली. इंडियन एअरलाइन्सचं विमान चेन्नईत कोसळलं, ज्यात एकोणसत्तर प्रवासी मृत्युमुखी पडले. तत्कालीन नागरी उड्डयन मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले आणि घडलेल्या प्रकरणाची स्वतःहून मीडियासमोर येत जबाबदारी स्वीकारली.
पण भाजप सरकार आणि जबाबदारी टाळण्याची परंपरा मात्र जुनी आहे. कारण गेल्या अकरा वर्षात अनेक दुर्घटना घडल्यात, पण एकाही मंत्र्याने राजीनामा दिल्याचं उदाहरण आपल्याला शोधून देखील सापडणार नाही. तुम्हाला सापडलं जर असं कोणतं उदाहरण जर तुम्हाला सापडलं तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पण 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 उलट प्रत्येक दुर्घटनेनंतर सरकारने आपल्या कॉर्पोरेट मित्रांना फायदा पोहोचवल्याची भरभक्कम उदाहरणं मात्र आपल्याला लगेच सापडतात. तुम्हाला आठवत आहेत का काही? नसेल आठवत तर ती उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. दोन हजार सोळा साली उरीचा हल्ला झाला आणि लगोलग राफेल डील झाली. दोन हजार सोळा साली उरीमध्ये दहशतवाद्यांनी एकोणीस जवानांना ठार मारलं. या घटनेवर जबरदस्त कॅम्पेनिंग झालं आणि राफेल विमानं किती गरजेची आहेत हे देशावर ठसवलं गेलं, देशाच्या जनमानसावर ठसवलं गेलं आणि त्या कॅम्पेनचा वापर करून सरकारने राफेल विमानांची डील केली, ज्यात अनिल Ambani यांच्या रिलायन्स डिफेन्सला मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. ही डील त्या व्यवहारातल्या गैरव्यवहारांच्या आरोपांमुळे वादग्रस्त ठरली आणि नंतर ज्यात चौकीदार ही चोर हे वाक्य जन्माला आलं होतं. आठवतंय ना तुम्हाला? अजून एक उदाहरण सांगतो. दोन हजार एकोणीस सालचं बालाकोटचं प्रकरण आठवतच असेल ना तुम्हाला? आणि त्याच्यानंतर झालेले डिफेन्सचे कॉन्ट्रॅक्ट्स. पुलवामा आणि बालाकोट प्रकरणानंतर दोन हजार एकोणीस साली भारतानं मोठ्या प्रमाणात संरक्षण खरेदी केली. यात अनेक खाजगी कंपन्यांना, विशेषतः Adani आणि रिलायन्स यांना मोठी कंत्राटं मिळाली. आता येऊया दोन हजार तेवीसच्या बालासोर रेल्वे दुर्घटनेवर. ओडिशात झालेल्या रेल्वे दुर्घटनेत दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रवासी मृत्युमुखी पडले. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी राजीनामा देण्याऐवजी सगळी जबाबदारी रेल्वे अधिकाऱ्यांवर ढकलली आणि त्यानंतर रेल्वे आधुनिकीकरणाच्या नावाखाली खाजगी कंपन्यांना मोठी कंत्राटं देण्यात आली. कवच नावाचं एक इन्स्ट्रुमेंट, त्याचं कॉन्ट्रॅक्ट आणि झालेला गोंधळ आठवतंय ना तुम्हाला? थोडं अजून पुढे येऊयात. दोन हजार वीस साली झालेली दिल्लीतली दंगल. दोन हजार वीस मध्ये दिल्लीत झालेल्या दंगलीत त्रेपन्न जण मृत्युमुखी पडले. गृहमंत्री अमित शहा यांनी कोणतीही जबाबदारी स्वीकारली नाही आणि उलट सरकारनं याचा वापर करून कठोर कायदे लागू केले. या सर्व उदाहरणांमधून काय स्पष्ट होतं? हेच स्पष्ट होतं की भाजप सरकार दुर्घटना आणि संकटांचा वापर जनतेच्या सुरक्षेसाठी नव्हे तर कॉर्पोरेट मित्रांना फायदा पोहोचवण्यासाठीच करत आलेले आहे. म्हणून मित्रांनो, आजची Ahamadabad विमान दुर्घटना ही केवळ एक अपघात नाही, तर ही आहे खाजगीकरणाच्या धोरणांची परिणिती. सरकारी यंत्रणेच्या निष्क्रियतेचा परिणाम म्हणून या घटनेकडे बघितलं पाहिजे आणि नैतिक जबाबदारी टाळण्याच्या परंपरेचा हा परिणाम आहे. दोनशे बेचाळीस प्रवाशांनी आपले प्राण गमावले, पण कोण जबाबदार आहे हा प्रश्न आपण विचारलाच पाहिजे. प्रश्न विचारणे म्हणजे राजकारण करणं नसतं आणि राजकारण चांगल्या गोष्टींसाठीच करायचं असतं. राजकारण जर चांगल्या गोष्टींसाठी नाही करायचं तर मग काय वाईट गोष्टींसाठी करायचं असतं का? आपण म्हणजे जनतेने आता प्रश्न विचारायला हवेत. आपण मागणी करायला हवी की या दुर्घटनेची सखोल चौकशी व्हावी, जबाबदारांना शिक्षा ही झालीच पाहिजे आणि खाजगीकरणाच्या नावाखाली जनतेच्या सुरक्षेशी खेळ हा बंद झालाच पाहिजे. मी या नोटवरच थांबतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. यात माझ्याकडून जर काही लूप होल्स राहून गेले असेल तर तेही मला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला आवाज बुलंद करूया आणि या व्यवस्थेला प्रत्येक गोष्टीसाठी जबाबदार धरूयात. धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.